पिंपरी चिंचवड महाना महानगरपालिकेवरती <clears throat> आपण बघताय की हा धडक मोर्चा जो आलेला आहे तो आहे लिंक रोड पत्राशेड इथून आलेला आहे. या महिलांचं असं म्हणणं आहे की पालिकेतून यांना एक नोटीस आलेली आहे, त्याच्यावर कोणाची सही नाही, पण या नोटीसीवरती लिहिलेलं आहे की लिंक रोड पत्राशेड येथील झोपडपट्टी धारकांना कळविण्यात येते की ज्या लाभार्थ्यांना प्रकल्पातील इमारतीमध्ये सदनिका देण्यात आल्या आहेत त्या लाभार्थ्यांची स्वतः झोपडी पत्राशेड रिकामी करावे, अन्यथा सभोवताली सीमा भिंत बांधणे कामी महानगरपालिका ही <clears throat> भिंत तोडणार असं ह्यांना एक नोटीस देऊन गेलेली आहे. तर त्या संदर्भात इथं ते पत्राशेड लिंकमध्ये जे झोपडपट्टीधारक आहे ते इथं आलेले आहे, त्यांच्याकडून नक्की जाणून घेऊया. कारण इथं म्हणलेलं आहे की सदनिका ज्यांना भेटलेली आहेत आणि इथं जे महिला आलेल्या आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सदनिका भेटलेली नाही तरी देखील सरसकट आमचे जे घर आहेत ते तोडत आहेत, आमचे झोप झोपडी आहे ते तोडत आहेत. संपूर्ण विषय काय आहे?
संपूर्ण विषय आहे लिंक रोड पत्राशेड. त्या ठिकाणी दोन हजार दोनला आपण सर्वे केला होता. दोन हजार दोनला सर्वे केल्यावर त्यात आढळलं होतं, सर्वे केल्यावर महानगरपालिकेने सर्वे केला होता. सर्वे केल्यावर त्याच्यामध्ये सहाशे बहात्तर असे गाळे बांधायचे म्हणून ठरलं होतं. त्याचं नावच पडलं होतं पत्राशेड सहाशे बहात्तर गाळे. त्यात महानगरपालिकेने गाळे कमी बांधले, पाच बिल्डिंग बांधले. पाच बिल्डिंगमध्ये किती पाचशे बा बासष्ट काय असंच एका बिल्डिंगमध्ये बारा, तर असे पाचशे बासष्ट असे घरं बांधले. त्याच्यामध्ये बी चार पाच घरं आपल्याला काय लाईटीला कुठल्या परत बालवाडी ह्या घराला सोडले, आणि कमीत कमीच पाचशे तीसपर्यंत आपल्याला घरं वाटलेत आपल्या ह्या लोकाला. बरं, आता काही लोकं राहिलेले आहेत, काही लोकं राहिले त्या लोकाला घरं नाही मिळाले. तीस ते चाळीस वर्षापासून त्यांचे पुरावे आहेत. पुरावे असताना सुद्धा मधी जवळजवळ महानगरपालिकेने जवळजवळ पस्तीस ते चाळीस घरं तोडले. काही पुरावा नाही, म्हणजे काही त्यांना नोटीस नाही. नोटीस जर दिलं तर ज्या अधिकाऱ्याची सही लागते त्या सही सहीसुद्धा अधिकाऱ्याची सही नाही आहे. हे माझ्याकडे सगळं संपूर्ण आहे. त्याच्यानंतरनी आता दोनशे ते अडीचशे दोनशे ते अडीचशे लोकांना नोटीस दिलेले आहे घरं उठवा म्हणून. बरं ठीक आहे, आम्ही उठायला तयार आहेत. आम्ही महानगरपालिकेमध्ये सरकारी कामकाजामध्ये आम्ही अडथळा आम्ही करत नाही आहे, आम्हीच नाही करत, ते हे सगळे लोक करत नाहीत, कारण हे सगळे लोक आमचे आहेत. कारण दोन हजार नऊला मीच ह्या लोकांना उठून पुनर्वसन करून त्यावेळेस तिकडे शिफ्ट केलेलं महानगरपालिकेच्या थ्रू. आता सुद्धा आम्ही ती जागा सोडायला तयार आहेत, पण आमच्या लोकांची सोय झाली पाहिजे. तुम्ही पर्याय आम्हाला जागा दिली पाहिजे, पर्याय जागाच नाही त्या ठिकाणी घर आम्हाला टोकून दिलं पाहिजे. आम्ही तिथून शिफ्ट व्हायला आम्ही तयार आहे, आम्ही नाही म्हणत नाही आहे, पण तुम्ही आम्हाला काहीच करत नाही, डायरेक्टच उठा म्हणता. आता सणासुदीचं तुम्ही मला सांगा, हे लेकरं लहान लेकरं वगैरे हे तिथं राहतात. सणसुद्धा संकराचा आजचा दिवस आहे, सण सत सोडून सुद्धा महानगरपालिकामध्ये आलेत. कारण का आज महिलांचा संकरांचा दिवस असतो, का घाबरून ज्या वेळेस गेल्या हप्त्यामध्ये घरं तुटले तसंच सुद्धा आता आता तुटल बाई म्हणून हे लोक सण सोडून सुद्धा दोन दिवसात तोडणार आहे म्हणून अशी त्यांना धमकी दिली. अशा पद्धतीने धमकी दिल्यानंतर हे लोक घाबरून मला फोन केला. त्यानंतर मी आलो. त्यानंतर मी साहेबाला आता बोल भेटायला होतो. साहेब कमिशनर साहेब बी नाहीत, आता काळे साहेब सुद्धा इथं नाही. ती आता भेटायचं होतो कुणाला भेटत आहे. हे लोक एवढे आशेने आलेले आहेत, कुणाला तर भेटेल, आम्हाला कुठं तर न्याय मिळेल. त्यासाठी मी साहेबाला भेटायला आलो. साहेब इथं नाही आहेत. आता बघतो आता कोण भेटेल त्यांना मी लेटर देऊन दादाशी मी अजितदादा पवार संगती एक त्यांना फॅस करतोय. त्याच्यानंतर जर समजा आमचं काम जर समजा झालं तर मान्यच आहे, चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर नाही झालं तर आम्ही इथं उपोषणाला आम्ही बसणार आहे.
तर आपण जाणून घ्या की घर जे आहे आता आपलं झोपडपट्टी उठणार आहे, तर तुम्हाला काही नोटीस वगैरे त्याच्या अगोदर मिळालेली नव्हती, आता डायरेक्ट मिळालेली.
काही नाही, नोटीस नोटीस वगैरे काहीच दिली नाही. अचानकच त्या लोकांनी हे कागद आम्हाला दिला आणि म्हणले तुम्हाला सतरा ते सोळा ते सतरा तारखेला आम्ही घरं तोडायला येणार आहेत. मग आमच्याकडे कागद नाही, नोटीस नाही, काय नाही. आम्हाला सध्या घरं नाही तर नाही, आम्हाला घरच नाही भेटले.
तुम्हाला घरं भेटलेली आहेत?
हाय तेच आमचा परिहार आहे. घरच नाही भेटले आम्हाला, आम्ही काय करायचं?
त्या जागेवर आहेत आम्ही, आम्हाला घरच नाही भेटलेलं आतापर्यंत.
तुमचं काय म्हणणं आहे की जर ते तोडणार असेल तर तुमची पर्यायी
नाही, आम्हाला घर पाहिजे, घर पाहिजे आम्हाला.
आम्हाला कुठं बी द्या, आम्ही शिफ्ट होतो. आता लेकरं सध्याला उन्हा बाहेर बसलेले आहेत, सण नाही वार नाही काय नाही.
आम्हाला घरच पाहिजे.
आता लेकरं गारठ्याने आजारी पडायला लागलेत लेकरं.
आमचा अर्धा संसार असंच पडलेला आहे उघड्यावरती.
मग
आम्हाला न सांगता आमच्या घरावर धडाधड जेसीबी चालवला. आता सध्याला मी दुसऱ्याच्या घरात राहते. सीमा भिंत बांधण्यासाठी त्यांनी माझं घर तोडलं. मग आता मी मुलं घेऊन किती दिवस दुसरं, हे सोळा तारखेलाच तोडलं, सोळा जानेवारीला हा तोडलं.
कधी तोडलं हे? गेल्या
पण त्यांनी अशाच नोटिसा लावल्या आणि धडाधड जेसीबी चालवले. मग आता आम्हाला घर द्या ना तुम्ही, आम्ही किती दिवस दुसऱ्याच्या घरात राहायचं?
नेमकं जायचं कुठं, जाणार कुठं आम्ही नेमकं?
आम्हाला घर,
आम्हाला घरच नाही तर जायचंय कुठं?
सीमा भिंत बांधण्यासाठी तुमचं घर तोडलं, पण ते तयारी तिथं बांधण्यासाठी सुरुवात झालेली आहे का?
आमचं घर तोडलं, बांधली सुद्धा बांधली, पण आम्हाला त्यांनी काहीही कुठे दुसरीकडे हलवलं नाही, आम्हाला दुसरीकडे दिलं नाही.
तुम्हाला कधी कळवण्यात आलं होतं का तुमचं घर तोडल्यानंतर आम्ही पर्यायी व्यवस्था करतो म्हणून?
असं त्यांनी आम्हाला काही सूचना दिली नाही, काहीच नाही.
सूचना दिली नाही आम्हाला, असं काही सांगितलं नाही.
डायरेक्ट नोटीस दिली आणि धडाधड जेसीबी चढवले आमच्या घरावर.
एक एक म्हणतात दहा बारा गाड्या आल्या पोलिसाच्या त्याच्या आम्हाला, घर तोडा घर तोडा घर तोडा, आणि मग काहीच नाही, घरच राहिलं नाही तर तोडाच तरी काय, मग तोडे.
मॅडम नोटीस
एकतर माणसं कामाला गेलेले असतात, एकल्या बाया पोरांना लहान लेकरांनी काय करायचं, कुठं वाटाला उभा करायचं काय नाही, याचा विलाज करा आमचा. हा, असं जमत आहे का असं ठेवून असं राहून? हा, आम्ही कामाला करा, आम्हाला काम केल्याशिवाय मार्ग नाही. आणि तुम्ही आता करम केल्यावर कसं करायचं? लेकरं रड रडू झटके येऊ बाया मेल्या. हा, मग काय करायचं? काल दोन लेकराची माय मेली, झटका येऊन तोडायला डोजर घालायला की मग आम्ही काय करायचं? कुठं लेकरं बाया टाकून जायचं आम्ही रानांनी? तुम्ही येऊन आता करम असं केल्यास काय करायचं? डोजर फिरवायचे? हा, मग आम्हाला असे मेल्यास काय करायचंय तुम्हाला? हा, तुम्ही कशाला मायबाप आहोत आमचे?
हा वाटावर असाल आम्हाला बांधायला आहोत का तुम्ही? हा नीट आमची इलाज लावा, आम्हाला द्या कुठं तरी काही. तुम्हाला उठवाय आम्ही तयार आहोत, पण आम्हाला कुठं तरी पसा कुर्ता द्या, तुमचा वतनाची जागा दाखवा, आम्ही तिथं राहू ना आम्ही. हा बाळ बच्चा घेऊन कुठं राहायचं? एक एकाला लेकरायला बघा दुखणे आले, ताप तापी आले एका एका लेकरायला. बघ बाळा राजा मेल्यास काय करायचंय सरकारचं? हा.
कोणाची काय घटना घडलेली आहे? एक जण वयवने, हा बोला.
हा इकडं माझ्या घरात माझी मुलगी, काल माझ्या मुलीची मयत झाली, तर ते दुःखाचं ही सोडून सुद्धा मला आज ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत यावं लागलं. कारण का, उद्या जर माझं घर तुटलं तर मी कुठं जाणार, माझ्या मुलीची लेकरबाळ कुठं जाणार, हे दुःख ठेवून आज मी या ह्याच्यामध्ये सामील झालो. तर यापुढं असलं कुठलंही कारस्थान होऊ नये ही माझं महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबाला जय भीम, नमस्कार.
ऐका
तर असं इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की हे पुरावा पुरावा फोटो फोटो बघा, ह्याचे फोटो दाखवा.
एक मिनिट की माझे, मी तुला दोन मिनिटं बोलतो, मी जर बोलतो. हे नव्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव वर्षाचे पुरावे आहेत, एकोणीसशे पंच पंच्याण्णव सालचे पुरावे आहेत.
मोबाईल फिरव.
अशा माणसाला घर उठवा म्हणायला लागल्यात. पंच्याण्णव सगळं सगळं दर त्याच्या मतदानामध्ये नाव आहे. महानगरपालिकेने गेल्या वेळेस त्याला नोटीस दिलेलं आहे, ह्या माणसाला घर मिळावं म्हणून ट्रान्सफर केलेलं आहे. ह्या बी माणसाचं घर तोडायला लागल्यात. हा सुधाकर डावरे, सुधीर डावरे म्हणून सुधीकर हनुमान डावरे अशा माणसाचं नाव. आणि हेच नाही, बाकीच्या सगळ्या लोकांचे. आणि ही महानगरपालिका, आणि मी ही घरं, मी नगरसेवक असताना, उपमहापौर असताना दोन हजार नऊ मध्ये ही घरं आपण बसवलेत आणि त्यावेळेस त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे.
तर एकंदरीत ह्यांचं असं
एक मिनिट, हे पुरावे बघा. हे एक पंच्याण्णव साल मतदार यादीतले, हे अगोदरची नोटीस जी पहिलं पूर्वी उठवलेली, ए बी सी डी आणि ई पाच बिल्डिंगसाठी मला सर्वेक्षणमध्ये त्यामध्ये घर नंबर नाही. ही पहिली नोटीस दोन हजार बारा साल, पंच्याण्णव सालचा माझा पुरावा. झोपडपट्टी पुनर्वसन विभागामध्ये तक्रार केलेली माझी ही पहिली तक्रार, ही दुसरी तक्रार. वारंवार तक्रारी केल्या पालिकेत जाऊन, तिथून ते अर्ज दिल्यानंतर त्यांची नोटीस, तुम्ही ह्या ठिकाणी काय लिहिले,
हा काय असेल ठीक आहे, चल
ह्या ठिकाणी अनधिकृतपणे राहता. हे माझे इथले लाईट बिल, शाळा सोडल्याचा माझा दाखला, Aadhaar card, PAN card, voting card, ration card, अजून कुठले पुरावे पाहिजेत?
पंच्याण्णवचा बस
अजून कुठला पुरावा पाहिजे? पंच्याण्णव सालपासूनचा, आज दोन हजार पंचवीस साल आहे आणि अजून मला ही नोटीस येत आहे की हे तुम्हाला घर सत्तावीस सतरा तारखेच्या आत उठवावं लागेल, पंधरा तारखेला खाली करा, नाहीतर पालिका स्वतः येऊन तोडून टाकणार.
तोडा.
त्याच्यावर आम्ही काय करायचं?
तर एकंदरीत असं यांचं म्हणणं आहे की आम्ही उठू, तुम्ही आम्हाला फक्त पर्यायी व्यवस्था आमची करावी.
कागद कुठे आहेत मामा?
जसं तुम्ही ऐकलेत की लहान लहान मुलं आहेत, आज सणवार सगळं सोडून आज वर्षाचा पहिला दिवस सण असतो, काय म्हणता मकर संक्रांती हा महिलांचा आणि आपल्या महाराष्ट्राचा मकर संक्रांती हा सण एकदम व्यवस्थित तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा साजरा केला जातो.
जाऊ दे, काय करायचं.
पण इथं नागरिक तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा काही वातावरण इथं दिसत नाही. पालिकेचा आणि नागरिकांचा असा काही याच्यात संबंध दिसत नाही. तर त्यांचा असा विषय आहे की यांचं म्हणणं आहे की ह्यांना पर्यायी व्यवस्था ह्यांची व्यवस्थित करावी, त्यानंतर पालिकेने तिथं भिंत बांधा अथवा बुलडोजर चालवा चालवा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न राहिला. फक्त ह्यांचा पर्यायी या नागरिकांचा, लहान मुलांचा यांचा पर्यायी व्यवस्था व्यवस्थित करावी असं यांचं म्हणणं आहे.
दुःखामध्ये सुद्धा सामील झालेले आहे.
आमच्या घर तुटल्यानंतर त्या ठिकाणी ह्या लोकांना
तुमचे म्हणजे आपले ते ट्रान्झिट कॅम्प केलेले ते का?
टॅनिस कॅम्पच्या मधले
बर.
बर. त्याच्यानंतर आम्ही कॉर्पोरेशन म्हणलं आम्ही कामामध्ये अडथळा करत नाही, कारण मी नगरसेवक पंधरा वर्ष नगरसेवक, आम्हाला सगळं माहिती आहे.
आता परत व्हायचंय.
आता परत होणार नाही, झालंच मला समजायचं, तो विषय नाही आहे. गेल्यावर फॉर्म नव्हता भरला म्हणून मी झालो नाही, म्हणजे मी उभा राहिलोच नव्हतो विषय.
हां.
आता हा विषय आहे की आम्ही घरं तोडायला तयार आहे, पण आम्हाला त्याच्याबद्दल आम्हाला कुठं घर दिलं पाहिजे कॉर्पोरेशननी, महानगरपालिका.
बांधली कोणी? अच्छा, मग तुम्ही कशाला तोडायची?
हा, मग ती का तोडा लागल्यात कोणी?
तोडायची कशाला? आता ती बिल्डिंग झाली असेल, लोकांना दिली असेल, आता ते आहे ती ट्रान्झिट कॅम्पची जागा रिकामी तर करायला पाहिजे.
हो ओके ना साहेब, बरोबर आहे.
मग
मग ज्याला घर नाही मिळालं त्यांना मग त्यांचं काय करायचं? ज्याला घर नाही मिळाले, एक मिनिट रे,
ज्यांना प्रकल्पात लाभच नाही भेटला त्यांचं काय करायचं? ज्याला ऑथोराईज घर आहे त्यांना तर मिळालंच पाहिजे.
तो विषय मी काय म्हणतो तुम्हाला, तो विषय मला काही घेणं देणं नाही. आम्ही तुम्हाला त्रास देत नाही, काय नाही. ज्याला खरं खऱ्या माणसाला घर नाही मिळालं त्याचं घर तुटायला लागलं.
पण ऑथोराईज मध्ये नाव आहे का?
हा हा मग सगळं आहे ना.
ऑथोराईज मध्ये जी लिस्ट आहे त्यात नाव आहे ना?
ए ते कागद
नाव आहे तर मिळणार ना तुम्हाला?
तिथंच तिथंच उभं एक मिनिट आता बोलतो.
मिळणार ना, न मिळणार कसं?
हे पंच्याण्णव मध्ये जे पुरावे आहेत, आता ह्याचा व्यक्ती तोंडी सांग सगळं काय करायचं.
नाही नाही, पण आपले जे पात्र लाभार्थींची लिस्ट आहे त्यात नाव आहे का?
ऐका ना, ह्याचं काय अहो आहे ना साहेब.
त्याच्यामध्ये नाव नाहीये. नाव का नाहीये? मला आता ह्या वेळेस नोटीस आली की तुम्हाला हे भिंतीच्या कामासाठी घर उठवावं लागेल. ज्यावेळेस दोन हजार बारा साली ज्यावेळेस बिल्डिंग तयार होत होत्या त्यावेळेस सर्वेक्षण झालं, त्यावेळेस पण मला अशीच नोटीस आली, त्यावेळेस मला घर नंबर नाही दिला. कशापासून? माझे पुरावे तुम्ही चेक करा आणि काय खोटं आहे त्या माझ्या पुराव्यामध्ये मला दाखवा.
बर, यात काय माहिती आहे?
माझं काही म्हणणं नाही, माझे एकदा पुरावे चेक करून तुम्ही मला सांगा.
एक मिनिट बस. आता ह्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, ह्याचं पंच्याण्णव मध्ये सगळे नाव आहेत. बरं, त्याच्यानंतर काय महानगरपालिकेला नोटीस दिली ना तू ह्या घरात जा म्हणून, मग त्या काळामध्ये त्यावेळे दोन हजारच्या दहा आतमध्ये ह्याला नोटीस दिली, ह्याला घर नंबर, तुला घर नंबर पण दिला, नोटीस दिली,
दिले ना हं.
घर नंबर नाही दिला, फक्त नोटीस
नोटीस दिली उठून त्या रूम मध्ये जा म्हणून.
प्रत्येकाला दिले.
हा तिथं राहतोय आता.
आमचं तसंच
आता काय म्हणतात, तिथून सुद्धा तुम्ही उठा, आम्हाला खाली करायचं घर, असं थोडी असते साहेब. मग हे गोरगरीबांना सणासुदीचं मग मी तीच म्हणतो ना, तो आम्ही तेच म्हणायला लागलो, कुठं जायचं,
कुठं जायचं सांगा ना म्हणा.
मग आम्ही तेच म्हणायला आलोत ना.
रोड येऊन बसायचं आम्ही. लहान लहान लेकरं सण सुद्धा, आज कसला मोठा दिवस आहे संक्रांतचा, तरी असल्या दिवसात लेकरं बाळ घेऊन सगळे इथं आले. काय करणार सांगा तुम्ही?
सर, आता आम्हाला उद्याच्याला
दोन दिवसात नाही तो राहण्याचा थोडं नाही का?
उद्याच्याला आम्हाला त्यांनी तारीख दिली की अं, अं, सोळा ते सतरा तारखेला आम्ही तुमचे घर तोडणार आहे. आम्हाला नुसतं सांगितलंय आणि तोडणार आहे. आणि गेल्या वेळेस बी तसेच बोलले, स- आले सांगितलं आणि लगेच डोजर घातला कपड्यावर, मा- माणसावर, सगळं याच्यावर राडा रपाटा करून सगळं घर आमचे तोडले. शेवटी आम्ही पटांगणातच आता सध्या
पण राहिलेले राहिलेले लोकांना कुठं घर देणार?
आमची घरं-
आम्हा- आम्हाला हेच प- पर्याय पाहिजे की आम्हाला कुठं का व्हायना पण आम्हाला द्या घर राहायला.
नाही, दुसरीकडे दिले पण तिथं भिंत बांधली आहे ना, पण जायला यायला जागा नाही आणि पाणी पूर्ण साचले तिथं जाऊन.
आता आता सध्या- आता माझं घर तोडलं या सोळा जानेवारीला.
इथं बी पसारा बाहेर
माझा सगळा पसारा मी दुसऱ्यांच्या घरात ठेवला. आता दुसरे त्यांच्या घरामध्ये मला किती दिवस राहू देतील? माझी मुलं घेऊन मी त्या घरात सध्याला राहते. आणि सीमा भिंत पण त्यांनी हद्दीच्या जास्तच पुढे घेतली, आमच्या घरापासून एवढी घेतली की एक माणूस सुद्धा तिथे मुश्किलने चालू शकतो. आणि त्यातही त्यांनी पूर्ण गटरीचं पाणी आमच्या घरासमोरून सोडले, जेणेकरून तिथे एवढं तुडुंब पाणी भरले की त्याच्यावर मच्छर आणि पूर्ण किडे ना आमच्या घरात यायला लागले तो मोरीच्या याने. आम्ही कसं जगायचं सांगा तुम्ही? त्यामुळे आमचे शेजारपाजारी मुलं लहान लहान छोटी छोटी तिथे राहून तिथेच खेळून आजारी पडायला लागले.
आता पात्र आणि अपात्र मला थोडं तुम्हाला बोलायचं असेल.
तुमचा विषय नका काढू.
हे आता आहे ना, पात्र अपात्राची लिस्ट यापूर्वी झाली, आता नाही झाली.
नाही, नाही, तुम्ही ते काय तर अजून अवधान काढू नका. या कामासाठी आले तेवढं ते काम मला कोणी काय बाकीचं बोलू नका. आपले घर तुटायला लागले तर आपल्याला घर पाहिजे.
हा, आम्हाला घर आमची तोडली, त्याच्या बदले आम्हाला
तुम्ही ते वाढवून काय तर काम
आम्हाला फक्त घर द्या, दुसरं काय नाही.
तुम्ही घरं द्या. तुम्ही आम्हाला घरं द्या.
हा, बस.
आमची तोडा तुम्ही घरं.
सोळा तारखेला जी तोडायला येणार आहेत ना, तर त्याच्याबद्दल आम्हाला आधी घरं द्या आणि नंतर तोडायला लावा.
आमची घरं तुम्ही तोडा, आम्हाला घर द्या.
आम्हाला सध्या साहेब, आता जर पसारा
दुसरं काय नाही, तुम्हाला तेवढंच आलं.
पर्याय घर पाहिजे.
हा.
की आम्हाला
आता पसारा जर काढला ना तर सध्या आम्हाला नाही बघा, शेवटी पसारा सगळा रोडवर येऊन बसणार आहे आमचा.
हा.
आम्ही रस्त्यावर येणार नंतर.
आता दोन पत्राचं सुद्धा नाही बघा सध्या.
काय करायचं
पसारा उचलायचा आणि रोडला मांडायचा.
आणि जेवढी भिंत बांधली आहे ना तेवढी त्याच्यामध्ये जागा नव्हती.
अहो, गटाराचं पाणी घरामध्ये येतंय ताई.
थोडंसं म्हणजे-
घरामध्ये येतंय पाणी.
पर्याय तेवढाच आहे आम्हाला की तशी आम्हाला घरं द्या, घरं
येतं ना, किडे येतात.
चेंबर तुम्ही टाकलंय पहिलं, तुम्ही महानगरपालिकेचं बी केलेलं आहे.
आमच्या तोडा, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही, पण आम्हाला घर सध्या द्या.
एवढं घरामध्ये पाणी येतंय की आम्ही रात्र दिवस नाही का?
आम्हाला असं पसारा नेऊन रोडला नुसता मांडू नका आमचा.
या वेळेस पाणी सुद्धा घराने घुसलं, नाल्याचं पाणी घरामध्ये घुसलं तरी पण त्याबद्दलचा मोबदला यांना मिळालेला नाही.
घरामध्ये येते पाणी,
नाली केलंच नाहीये त्यांनी.
बरं का, नाला एक मिनिट आहे, नाला जो आहे कॅनल आपल्या वड्याची वड्याची त्या वड्याचं पाणी संपूर्ण पत्राशेडला घुसलं होतं, तरी सुद्धा तिथला सर्वे केलेला नाहीये.
पूर्ण आतमध्ये घुसतंय.
त्यांना जे मोबदला त्यांचे जे नुकसान झाले बरं का, राशन वगैरे हे सगळ्या गोष्टीचं, कपडा लत्ता सगळं त्यांचं नुकसान झाले, काय वाहून गेले. तुम्ही घर जर बघितले ना, अख्खीची अख्खी लाईन तुटली म्हणजे वाहून गेलेले. त्यांना सुद्धा ह्या ह्या लोकांचं कुणाचं नाव आपला सर्वे करून घेतलेलं आहे. तुला दहा हजार मिळाले का सर्वे केलेला?
नाही मिळाले.
हे बघ, म्हणजे का आम्हाला म्हणजे पत्राशेडच्याच वेळेला का असं भेदभाव केल्यासारखं करतो? एक तलाट्याचं काम आहे आणि महानगरपालिकेचं सुद्धा काम आहे. बाबा ह्या लोकांच्या घरी गेले का नाही गेले, हा गेलेत, मग ह्यांना खरा खरा न्याय मिळायला पाहिजे का नाही पाहिजे? अजिबात नाही. हे पत्राशेड संपूर्ण लोकांना अजिबात एक रुपये मिळाला नाही.
आम्हाला घर पर्याय घर द्या.
आणि आता हे फक्त आम्हाला घर तोडा आणि तोडा काय म्हणत नाही, फक्त आम्हाला पर्याय जागा कुठं जागा नाही, आम्हाला घर द्या बस.
हा साहेब, आमची एवढीच एवढीच विनंती आमची की आम्हाला पक्षी घर द्या, बाकी काहीच नाही आम्हाला.
आम्ही तुमच्या कारवाईत येणार नाही, आम्हाला त्याच्यावरती घर द्या.
आमच्या तुम्ही असं समोर जरी तोडलं तरी आम्ही काही बोलू शकणार नाही.
काही म्हणणार
पक्षी आमचा पसारा ह्या घरातला उचलून त्या घरात कुठेतरी ठेवा आणि आमचं हे घर तुम्ही तोडा, भले पत्र्याचं होऊ कशाचं होऊ, पण आम्हाला घर द्या.
अहो लहान लहान मुलं आहे ती आमची.
कागद कोण दिलं? आणि तुम्ही आम्हाला सांगा, घर उद्या त्या सतरा तारखेला तोडा येत असेल तर आम्ही इथून हलणार नाही. आता सांगायला वाचवीन सगळं सगळं ते कर. काय करायचं तुम्ही कुठले फौज फौज आणा का नाही जाणार, आम्ही तिथून हलणार नाही.
काळे साहेब आहेत का?
हा तुम्ही तुम्ही आम्हाला आश्वासन द्या बाबा आम्ही येऊ शकणार नाही तिथं, कारवाई तुमच्यावर करणार, असं आश्वासन दिलं तरच आम्ही इथून जाणार महानगर, नाहीतर जाणार नाही आम्ही. हा सतरा तारीख सांगितले.
तुम्हाला काय सतरा तारीख सांगितली का?
सोळा ते सतरा तारीख सांगितली.
सतरा तारीख दिली.
हा आम्ही इथं जाणार, आम्ही इथंच, आम्ही सगळे हे लोक सगळे तिथंच आम्ही बसणार जाणार.
त्या नोटीसवर लिहिले की पंधरा तारखेपर्यंत तुम्ही काढून घ्या, नाही तर सतरा तारखेला आम्ही कारवाई करू.
हा हे बघा सर, आणि या नोटीसवर सही आहे का काय बघा बरं.
नातुंड पतुंड लहान लहान साहेब आमचे त्या घरामध्ये कसं करायचं काय करायचं.
हं हे तिकडं बंद करून ठेवा.
हे कोणी दिलं?
कुणी दिलं कुणी येऊन देते, कोण कोणाचा मनाचा कारभार आहे तिथं आता काय सांगायचं. आंधळं दळतं कुत्रं पीठ खाते, महानगरपालिकेची अशी हकीकत झालेली आहे.
हा.
कोण दिले हे नाही सांग, कोण दिलं हे मामा?
हा त्याच्यात काहीच नाही.
ठेकेदाराचा एक माणूस
हे
अशा आले अशा आले
आला आणि जे आला.
त्यावर सही नाही का?
काहीच नाही.
ठेकेदाराचा माणूस आणि जे आला.
आता कसं बोलता हे बघा मॅडम, साहेब स्वतः म्हणायला लागलेत हे कोण दिले आणि ह्याच्यावर कोण
बरोबर आहे.
साहेब आम्ही साहेब कामाला गेलतो, हे आमच्या दारात टाकलं आणि गेले.
दिले आणि ह्याच्यावर सही सुद्धा नाही येत. एक मिनिट थांबा,
हेच आम्हाला पाहिजे होतं सर.
पाहिलं का?
नाही, कोणी दिले असं विचारतोय.
नाही बरोबर आहे, पण
ड्युटीवर गावाला आहेत सर.
हे आम्हाला म्हणजे आम्हाला तुम्ही आश्वासन दिलं तर आम्ही इथून हलणार नाही, आम्ही जाणार नाही. सण सुद्धा राहू दे, आम्ही इथंच बसून तिथं राहू. आम्हाला आश्वासन पाहिजे, परत सतरा तारखेला येणार, परत असं होणार अजिबात नाही. हा नाहीतर म्हटलं आम्ही उपोषणाला बसतो इथं. हा आजच्या दिवस इथं राहतो, सण आम्ही इथं करतो महानगरपालिकेत. उद्या सकाळी आम्ही मा- तिथंच आम्ही उपोषणाला बसतो. मग काय करायचं, हे लहान लहान लेकरं घेऊन कुठं जाणार? असली थंडी, असली गारठा, नदी.
काल माझी मुलगी वारली बघा सर, काल माझी मुलगी वारली काल.
हा. नवतानी
एवढ्या दुःखामध्ये मी इथं आलोय बघा सर.
लहान लहानच लेकर त्या मुलीला.
लहान मुलं
त्यांचे ऐका, हा माणूस खोटं बोलत नाही.
बिचारे कुठं जायचं मला सांगा.
हा.
कालची तुम्हाला वाटलं ती मसनभूमीचं ती मूर्ती टाकलं आणून देऊ का?
नाही, नाही, तुमच्या विश्वास आहे ना.
मग असं घाबरून ही माणूस का आलाय? मग दुःख झालंय का आलाय की घर कुठे आहे? मुलगी होती गेली, मिली, चल ठीक आहे, तरी पण दुःखामध्ये
काल माझी मुलगी-
आज छत गेलंय आमचं.
सोडून हे घरासाठी आलेलं आहे.
आमच्या डोक्यावर नाही का आईच गेली त्यांची मुलांची काय तर आमच्या डोक्यावर छत गेलं, आम्ही दुःखामध्ये आहोत.
हा? दोन चार लेकरं आहेत तिला.
आणि तरी आम्हाला नोटीस तुम्ही द्यायचं म्हणल्यावर अवघड आहे ना, आम्ही जायचं कुणीकडे? ही प्रश्न आहे आमच्याकडे.
आम्ही घर तोडायच्या टायमाला आम्हाला काहीतरी सांगा, काहीतरी आम्हाला करा तेव्हा आमच्या
नाही, आम्ही उठायला तयार आहे साहेब, तुम्ही साहेबांशी बोला.
चालेल.
काय आणि आश्वासन दे बाबा आम्ही येणार नाही, मग तिथे लोक बसले ती काय त्यांना सांगा बाबा आम्ही येत नाही सतरा तारखेला, काय तुमच्यावर काय कारवाई होणार नाही.
नाही, आमच्या डिपार्टमेंटचं नाही आहे, पण हे लोक म्हणले की तुम्ही मला भेटायला यायचं, म्हणले येऊ देत.
मग कोण डिपार्टमेंट बघते त्यांना बोलवून घ्या आणि आश्वासन द्या. आणि तिथे ते लोक ते घाबरायला लागले, उद्या कोणी मेलं.
म्हणून विचारले हे तुम्हाला कोणी दिले?
शिंदे कोण आहे मग? शिंदे का?
अमोल शिंदे.
अमोल शिंदे ते स्थापत्यचे जे आहेत.
अमोल शिंदे मॅडम होते बघा एक.
मग ही जे का बघते ना जे ते भाग तो एरिया, त्यांना विचारून घ्या की बाबा आम्ही पाठवलं नाही, आम्ही तुमच्यावर कारवाई करा म्हणजे तुमच्या घरावर कारवाई करा येऊ शकत नाही, आणि हे आम्ही पाठवलेलंच नाही.
मग एवढा तुमच्यापर्यंत यायची आम्हाला गरज काय होती?
विषय मिटला साहेब, आम्ही बिनघरी जातो आमच्या घरी. आपल्या जे डिपार्टमेंटने जर म्हणले तर गोष्टी वेगळीच आहे ना.
जर अचानक जर आली तर साहेब आम्ही जायचं कुठं?
हा? तुम्ही मला सांगा साहेब, जर सही नाही काय काहीच नाही, हे मी त्यांना ते सांगत होतो. हा
सर माझी मुलगी वारली, मी दुःखात आहे. मला काल माझी मुलगी वारली, रात्री माझ्या मुलीचा या लोकांनी दहा वाजता तिला ही केलं ॲक्सिडेंट,
आणि ते गेलं रात्री दहा वाजता गेलं.
रात्री दहा वाजता, कारण तिला कॅन्सर झा हे झालता, का कावीळ झालती, तिनं मला सांगितलीच नाही.
बरं,
असं करता करता काल वारली तो.
म्हणजे तो तरी तो माणूस आला एवढं दुःखात बाबा आपल्या घरासाठी. उद्या सोळा, उद्या पंधरा, पंधरा सोळा
हे बघा, हो का, तुम्हाला तारीख बी आहे, वार आहे, सगळं आहे, आहे सगळं आहे.
आहे का ती मूर्त टाकलेली? दाखव इकडे ते.
मूर्ती दाखवलं नाही, हा सगळं आहे.
मग
नाही फोटो आहे,
आज
काय आहे ते, कशाच
फोटो फोटो आहे.
हो का, ते ठेवलेलं आहे, आहे सगळं आहे त्याच्यामध्ये.
स्टेटस आहे का? हा हो का सर, असं काय खोटं नाही आहे हे बघा.
हो का, तुम्हाला काय खोटं नाही बोलत.
नाही नाही, बघितलं या, असं कोण खोटं बोलत
हां नाही सांगतो.
नाही तरी हा बाप येतोय ना साहेब घाबरून बाबा आपल्या घरासाठी. हा
बरोबर आहे.
पाठक मॅडमला माहिती असेल हा विषय, तिला बोला.
आणि कोण ठेकेदार दिले, मग ठेकेदारचा काय संबंध आहे त्यांना देऊन टाकून द्यायचं? आणि मग आपले पोलीस काय येतात त्याला हे करायला, घर तोडायला? ठेकेदार तर ठेकेदारच पाहिजे ना.
ते भाटनगरच्या इथल्या ट्रान्झिट कॅम्पच्या त्या लोकांना नोटीस वगैरे त्या तुम्ही दिली आहे का? ते आता जगन्नाथ साबळे साहेब आलेत काय लोकांनी. हां, तिथं काय विषय आहे त्यांचा? ते लोक म्हणतात आम्ही पात्र आहे, आम्हाला घर नाही दिलं वगैरे. हां, अच्छा, मग त्यांची पर्याय व्यवस्था करायला लागेल ना, पात्र असतील तर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
आणि त्यामध्ये आहे का की पात्र सर?
ते येऊन भेटतात तुम्हाला, येऊन भेटतो.
हं? एक मिनिट.
त्याला मी सांगितलंय त्यांची पर्याय व्यवस्था, पात्र लोक आहेत, एक बिल्डिंग राहिली आहे त्यांची, ती लोक आहेत म्हणले, मी त्यांची पर्याय व्यवस्था करा, मग करा, करतो म्हणले, भेटतो म्हणले जाऊन.
थांबा थांबा जरा मामा.
कुठं भेटलो?
पर्याय व्यवस्था करतील यांना, हे समजा जागा लागत असेल कशाला तर पर्याय व्यवस्था करतील कुठेतरी, मग करतील.
चांगली गोष्ट. आम्हीच जातो साहेबाला भेटायला.
हां,
कशा मला कशाला भेटायला, मी त्यांच्या इथे जातो भेटायला. कुठे सांगा, मी जातो लगेच.
नाही ते डुडुळगावला आहे साईटवर, येतो म्हणले.
कोण कोणचे साहेब?
काळे साहेब.
काळीन दा दाडगे, काळीन दाडगे काय दांडगे म्हणून आहे, येतोय तिथे.
मगाशी बोलले ना तुम्ही.
ते म्हणले आम्ही करतो त्यांची सोय, जे पात्र आहे त्यांची व्यवस्था करतो.
आणि बिगर पात्र आहे तिथे असे केले त्याने. आमची नाव सुद्धा ऐका की सर, आमची आमची तिथे बी नोंद केलेली आहे कुठं चिंचवडला काय
बिगर पात्राचं मला नाही सांगता येत, बिगर पात्राचे पण नोंद हे जो विषय आहे ना, अण्णा बोदडे आणि इंदलकर साहेबांकडे आहे बरं का, तो आपला विषय येत नाही.
बरोबर.
आपलं फक्त बिल्डिंग बांधायचं काम आहे आणि अलॉटमेंट आहे ना, अलॉटमेंट आहे ना, पात्र ठरवणे अपात्र ठरवणे हे
बिल्डिंग बांधायचं यांचं काम आहे. अण्णा जाऊ ना आपण, त्यांच्याकडे नाही आहे, त्यांना बोलून उपयोग नाही आहे, त्यांच्याकडे तो विषय नाही आहे.
बाकीची बी आहे ती ना असे असे ठेवलेत त्याने, न
नाही नाही आमचं
अहो
पात्र केलेत लोकांनी.
नाही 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 तो विषय आमच्याकडे नाही.
अहो तिथला विषय नाही.
पात्र अपात्र आम्ही काही.